जय जिनेंद्र. Maharashtra आणि कर्नाटकच्या सीमेवर एक गाव आहे नांदणी. या गावामध्ये एक Jain मठ आहे जो 700 ते 800 वर्ष जुना आहे आणि या Jain मठाच्या आपल्या आपल्या परंपरा आहे. त्यातलीच एक परंपरा आहे की मठामध्ये हत्ती पाळला जातो आणि त्या हत्तीची सेवा शुश्रूषा, त्याच्या आरोग्याची काळजी सगळ्या उत्तमरित्या घेतले जाते. पण हे सगळं असं चालू असताना एक संस्था आहे पेटा म्हणून, सगळ्यांना माहीत असेल, सर्वश्रुत असेल, त्यांच्या पोटात दुखतं कारण की त्यांचं नावच पेटा आहे. त्यांनी टाकली हायकोर्टमध्ये पिटिशन, त्याच्यावर हायकोर्टाने डिसिजन दिलं, हिला मठात ठेवू नका, हिला तुम्ही gujratला Vantaraला पाठवा. मला एकच गोष्ट विचारायची आहे, ते Article 25 ठेवलं कशाला आहे कॉन्स्टिट्यूशनमध्ये? मंदिरांमध्ये, आमच्या मठांमध्ये आम्ही प्राणी ठेवतो किंवा प्राणी पाळतो, ही आमची पूर्वापार चालत आलेली परंपरा आहे. जे बहुसंख्यकांमध्ये जे अल्पसंख्याक आहे त्यांच्या धार्मिक बाबतीत तुम्हाला नेहमी ढवळाढवळ करायची आहे. आता हे Vantara आहे कुठे? gujratमध्ये, जे ambaniद्वारा मॅनेज केले जाते. आता ambani एवढे धार्मिक आहे, त्यांना हे कळत नाही का की जर का एखाद्या संस्थांमध्ये ही प्रथा परंपरा आहे तर आपण ती तोडायला नाही पाहिजे किंवा त्याच्या मधात नाही यायला पाहिजे. तुम्हाला पैसा काय एवढा मोठा झाला का? आज किती लोकांच्या भावना त्याच्यामुळे आहत झाल्या. आणि असं नाही, साऊथमध्ये किंवा दक्षिणेमध्ये जे जे Jain मठ आहे किंवा जे जे हिंदू मंदिर आहे त्या प्रत्येक मंदिरात अशा काही प्रथा परंपरा आहे. अशा ज्या संस्था आहे ज्या बाहेरून येणाऱ्या पैशाच्या भरोश्यावर चालतात, ते तुमचा दक्षिणेतलाही धर्म बुडवायला पाहत आहे. तर सरकारने याच्यावर विचार करायला पाहिजे आणि कठोर आणि चांगला निर्णय, धर्माला अनुसरून असा निर्णय घ्यायला पाहिजे, हीच विनंती.